आसेगाव येथे महादेव यात्रेनिमित्त आयोजित कुस्तीत शुक्रवारी सायंकाळी रंगत चढली होती. दुपारी सुरू झालेल्या कुस्ती आखाड्यात शेवटची कुस्ती गल्लेबोरगाव येथील सिद्धेश्वर भागवत व छत्रपती संभाजीनगरच्या मतीन पठाण यांच्यात झाली. 11,000ची कुस्ती अर्धा तासानंतर बरोबरीत सुटली. आसेगाव येथील मारुती मंदिराच्या प्रांगणात आखाड्याला सुरुवात झाली. या कुस्ती स्पर्धेत छत्रपती संभाजीनगरसह जालना, नाशिक, नगर जिल्ह्यातील मल्ल सहभागी झाले होते. यावेळी पैलवानांनी उत्कृष्ट खेळ करून आखाड्यात रंगत वाढली. तर महिला कुस्तीपटूंची कुस्ती आखाड्याचं लक्षवेधी ठरली. यात वैजापूरच्या महिला कुस्तीपटू गीता राजपूत यांनी लासूर येथील श्वेता पवार या कुस्तीपटूला पराभूत करून 5,000 रुपयाचं बक्षीस जिंकलं. स्पर्धेत 152 मल्लांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेत सहभागी मल्लांना यात्रा कमिटीच्या वतीनं एकूण जवळपास 2 लाख रुपयाचं बक्षीस वाटप करण्यात आलं. यासाठी भगवंता पल्लाळ, नंदकुमार पाटील जाधव, काशीनाथ पल्लाळ, सखाराम पल्लाळ, सकाहरी पल्लाळ, एकनाथ पल्लाळ, संतराम जाधव, बाळू जाधव, तुकाराम दांगुडे, बाळू वल्लाळ, जफर खा पठाण, रफिक शेख, विष्णू राजगुरू आदींसह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. Chandrakant Chabukswar, AINnews, Phulambri.